anywhere. anywhere चा अर्थ होतो कुठेही. बघा, you can sit anywhere in this room. या रूममध्ये तुम्ही कुठेही बसू शकता. कुठेही किंवा कुठेही. हा, I couldn't find my keys anywhere. मला माझ्या चाव्या कुठेही सापडल्या नाहीत. Is there a park anywhere near here? Is there a park anywhere near here? Okay, इथे जवळपास कुठेही एक उद्यान आहे का? We can go anywhere you can want. तुम्हाला जिथे किंवा तुला जिथे हवं आहे तिथे आपण कुठेही जाऊ शकतो. We can go anywhere you want. Did you see my book anywhere? तुला माझं पुस्तक कुठेही दिसलं का? He will follow you anywhere you go. तुम्ही जिथेही जाल तिथे तो तुमच्या मागे येईल. I am not going anywhere today. मी आज कुठेही जाणार नाही. We don't have to go anywhere today. Let's just relax at home. Okay, आपल्याला आज कुठेही जायचं नाहीये, चला घरीच आराम करूया.